नमस्कार मित्रांनो, जे आपले महान कविवर्य, लेखक, गायक वामनदादा कर्डक यांच्या गीताचे काही अनमोल दोन शब्द, दोन कडवे मी तुमच्यासमोर गाणार आहे, ते आपण ऐकायचं आहे. तुफानातले दिवे न आम्ही तुफानातले दिवे, तुफानातले दिवे न आम्ही तुफानातले दिवे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, तुफानातले दिवे न आम्ही तुफानातले दिवे. वादळ वारा पाऊस धारा मुळे ना आम्हा शिवे, वादळ वारा पाऊस धारा मुळे ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे न आम्ही तुफानातले दिवे, तुफानातले दिवे न आम्ही तुफानातले दिवे. सदा चांदणे सुखी राहणे हेच आम्हाला हवे, सदा चांदणे सुखी राहणे हेच आम्हाला हवे. अरे तुफानातले दिवे न आम्ही तुफानातले दिवे, तुफानातले दिवे न आम्ही तुफानातले दिवे. नमस्कार.